सगळ्यांना शुभ सायंकाळ. तर सप्त्याला जायची तयारी झाली आहे सगळ्यांची. इकडं आपल्या ऋतुजा ताई आल्या तर इथं.
हा, सप्त्याला चाललंय.
हा, इकडं सुजाता ताई आल्या तर इथं. बारकी चिली पिली है ना.
सगळी चाललंय.
हा, यांचं नाव काय आहे?
विहान. तोंडात बोट नको घालू.
विहान.
दिसानाचा आरसा.
आत्या चला राव तुम्ही.
भांग पडलाय चांगला.
आमच्या आत्याने इतका मेकअप केलाय तरी आमच्या आत्याला काही पटा
आमच्या आत्याच
होय, भांग पडलाय का मी?
नाही मेकअप.
भांग पडलाय की नीट? आत्या म्हणतात भांग पडलाय का? खरंच पडलाय नीट म्हणते, चेष्टा करते ना.
पडलाय ना.
हा, पडलाय पडलाय की.
अश्विनी काय लावती आत्याला, होय ग? पडलाय ना, चला ए, इशिता चला चला.
हो.
मी लय दाबीन तुमच्या तोंडावर.
दीदी तर पार खुर्चीवर जाऊन बसली.
हो, आमच्या आत्या कसलं चला
चला इशिता.
कसला मेकअप केला ओ, आत्या दिसा नाही, चला.
ओ.
चला ए, सगळी जेवाय गेली, चला राव.
इशिता आहे इकडं.
चल सागरात चल.
तर इकडं ज्ञानेश्वरी आहे.
सागर चल.
हा.
चला.
चला, तिथं जाऊन चपात्या लाटायच्या.
हा.
हा, आणि मग नंतर जेवायचंय. तर सगळी चेंडर मेंढर आहेत. आणि ताई या की आत इकडं.
आता कशी जायची ती काय नाही.
ह्या ताई पण आलेल्या आहेत. थांबा, बाहेर अंधार आहे म्हणून दिसा नाही हा.
थांबा आम्हाला जाऊ.
साडी नेसायची का?
तर इकडे ह्या ताई पण आल्या इथं, लय लांबून आले इथं. कुठून आलाय?
मातृतीर्थ सिंदखेड राजा,
हा, म्हणजे तिकडून काय म्हणतात त्याला?
जालना, बुलढाणा जिल्हा, जालन्याच्या जवळ आहे आमचं गाव.
हा, आणि बरं वाटलं म्हणजे आलात तुम्ही म्हणून ते, है की नाही?
मला पण खूप छान वाटलं. सर्व म्हणजे शिंदे परिवार खूपच छान आहे. म्हणजे आपलंच वाटतं, असं काही वेगळं वगैरे नवीन काय वाटत नाही. मला खूप आग्रह केला त्यांनी राहा म्हणून, तर मी आज इथंच मुक्कामी थांबले यांच्याकडे.
हम्म.
तर असं काही वाटतच नाही आहे, म्हणजे आपली फॅमिलीच वाटते.
हा हा.
इंस्टाग्राम फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली सर्व आपलीच आहे. तर असं काही वाटत नाही. म्हणजे इंस्टाग्राममुळे आपण ओळख झाली, एक नवीन निर्माण झाली, परत फॅमिली वाढते आपली.
ओळख झाली आपली.
असं अजून खूप छान आहे. म्हणजे यांचं असं वेगळं काहीच नाही वाटत मला की मी दुसऱ्यांकडे किंवा अनोळखी आहे की काय आहे, असं काहीच नाही आहे. खूप छान रम्य वातावरण, एकदम शुद्ध, छान. आणि घर तर त्यांनी स्वतः डेकोरेट केलेले त्यांचं. मला त्यांच्या घराचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे.
हा हा हा, चालेल की, नक्की काढा.
तर <laughs> खूप. आणि ते एक लोणचाचं बिझनेस वगैरे करता, खूप छान लोणचं वगैरे असतं
हा.
हा हा हा.
त्यांचं. तर तुम्ही पण लोणच्यासाठी व्हिजिट करू शकता त्यांच्या आयडीला. खूप म्हणजे छान आहे त्यांचं मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं वगैरे.
आले आले.
हम्म, हम्म, हम्म.
खूप मस्त वाटलं मला.
हा, तर असू द्या, चाललोय आता कीर्तनाला वगैरे. तर ताईंना पण म्हणलं चला, तेवढंच आपलं करमणूक आहे का नाही, म्हणजे भारी वाटतं जरा.
आता हो, नवीन वेगळं ठिकाण.
सगळ्या लेडीज वगैरे असतात. हा, जवळजवळ 100 एक लेडीज असं, म्हणजे जवळजवळ 250-300 जण एका जागेवर जमतात मस्तपैकी.
हा,
असं पंक्तीत बसून जेवण वगैरे, नंतर कीर्तन, हे भारी वाटतं.
छान. कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय नाही, कोणाचं सुख, कोणाचं दुःख, अशा प्रत्येक गोष्टी शेअर करणं वगैरे, परत नवीन ओळखी होणं.
हा, करमून जातं. <laughs> हां. हां.
आता हे सर्वजणी माझ्या नवीनच आहे, तर खूप छान वाटले.
हा.
आता पण खूप छान बोलतात वगैरे, खूप मस्त बोलले.
हां.
असं वाटतं पण नाही की नवीन बोलते, खूप जुनी ओळख आहे असं वाटतंय की नवीन काहीच नाही वाटत आहे.
हं. हं.
खूप छान आहे स्वभाव वगैरे सर्वांचा.
हं. बरं, असू द्यात तर चला, आता सगळ्यांनी आवरले
चला.
हा.
आणि बाय सगळ्यांना. इथंच व्हिडिओ टॉप करते.
चला, bye.
Bye bye.
ते काय गेलं तर.